नमस्कार. यंदाचा मान्सून 2024 हा कसा राहील आणि मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होईल, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. गेल्या 5-10 दिवसापासून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वादळी पावसानं, अवकाळी पावसानं हजेरी लावली असल्यामुळे अनेक ठिकाणी गारपीटसुद्धा होत आहे. यामुळे प्रत्येकाला असे वाटत आहे की यंदाचा मान्सून काय उशिरा लांबणार काय आणि कधी येणार? तर हवामान विभागाने अंदाज वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा मान्सून लवकरच येण्याची शक्यता असून पाऊसमान हे चांगले होईल असं म्हटले जात आहे. हवामान तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे यंदा इंडियन ओशन डायपोल आणि लानिना हे दोन्हीही घटक मान्सूनसाठी अनुकूल ठरणार आहेत. मान्सून काळात इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह राहील आणि लानिना देखील सक्रिय राहील. यामुळे यंदा मान्सून वेळेवर दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नेहमी 7 जूनला राज्यातील तळकोकणात मान्सून दाखल होतो आणि त्यानंतर मग मुंबईमध्ये दाखल होतो. मान्सून मुंबईमध्ये पोहोचल्यावर तेथून मान्सून संपूर्ण राज्यभर पसरतो. यंदा मात्र मान्सून वेळेबरोबरच पोहोचणार असल्याची माहिती आज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.